पासून कोल्हापूरमध्ये शिवसेनेचं राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आलंय. शिवसेनेचे मंत्री, खासदार, आमदार आणि पदाधिकारी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. सत्तांतरानंतर शिवसेनेचं हे पहिलं महाअधिवेशन असणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर इथं हे अधिवेशन होत आहे. दोन दिवसीय या अधिवेशनात पहिल्या दिवशी संघटनात्मक विषय, राजकीय विषय आणि सरकारी कार्यशाळा याविषयी मार्गदर्शन आणि चर्चा होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी निवडणूक व्यवस्थापन प्रशिक्षण, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पदाधिकारी नेत्यांना मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या सभेनं या अधिवेशनाची सांगता होणार आहे. या अधिवेशनाला राज्याच्या कानाकोपऱ्यातून शिवसेनेचे मंत्री, खासदार, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची संपूर्ण ताकद मोदीजींच्या पाठीशी उभी करण्याचा आमचा दृढ संकल्प आहे.
या संदर्भात उदय सामंत यांनी काय सांगितलंय पाहूयात.
पक्षवाढीचा आणि राजकीय भविष्यामध्ये कशी वाटचाल करायची हा संकल्प माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरमध्ये होतोय. याच्यामध्ये अनेक राजकीय विषयावर चर्चा होईल, अनेक निवडणुकीच्या संदर्भातल्या चर्चा होतील आणि सगळ्यात महत्त्वाची जी कार्यशाळा आहे उद्या ती म्हणजे निवडणुकीचं व्यवस्थापन कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी कसं करावं यावर देखील चर्चा होईल आणि साडेबारा वाजता उद्या शिबिराला माननीय मुख्यमंत्री महोदय संबोधित करतील.